नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जेनेरिक औषधं हा एक महत्त्वाचा आणि चर्चेचा असा विषय बनलेला आहे. याचं कारण म्हणजे जेनेरिक औषधं जी आहेत ही कमी किमतीमध्ये उपलब्ध होतात आणि सध्याच्या या सगळ्या काळामध्ये आपण पाहतो की औषधांसाठी प्रचंड खर्च करावा लागतो आणि अनेक लोकांकडे तेवढे पैसेही नसतात. अशा परिस्थितीमध्ये जेनेरिक औषधं ही लोकांना खूप उपयुक्त ठरतात, कमी पैशामध्ये उपलब्ध होणारी. त्यामुळे हे क्षेत्र खूप महत्त्वाचं आहे. तर या जेनेरिक औषधांच्या क्षेत्रामध्ये गेली काही वर्ष गुंतवणूक करणारे आणि अत्यंत कमी वयामध्ये ह्या क्षेत्रामध्ये नावारूपाला आलेले असे अर्जुन देशपांडे आज आपल्यासोबत आहेत. जेनेरिक आधार या कंपनीच्या माध्यमातून ते या उद्योगामध्ये आहेत आणि अनेक लोकांना त्यांच्यामुळे मदत झालेली आहे. अनेक नवे उद्योजक त्याच्यामुळे त्याकडून प्रेरणा घेऊन पुढे आलेले आहेत आणि अनेक नामवंतांकडून त्यांना या संदर्भामध्ये मार्गदर्शन मिळाले, त्यांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. उदाहरणार्थ रतन टाटांसारखे उद्योगपती जे आहेत त्यांनी त्यांच्या उद्योग व्यवसायामध्ये गुंतवणूक केली आहे. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर असे अर्जुन देशपांडे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. ते जेनेरिक औषधांच्या क्षेत्रामध्ये जेनेरिक आधार या कंपनीचे ceo आहेत. त्यास त्यांच्याशी संवाद साधूया. अर्जुनजी, आपलं खूप खूप स्वागत आहे News Dankaमध्ये.
धन्यवाद मला News Dankaमध्ये आपण आमंत्रित करण्याकरता.
तर अत्यंत कमी वयामध्ये तुम्ही हे विश्व उभारलेलं आहे जेनेरिक औषधांचं, तर त्याविषयी तर बोलूयाच आपण. पण जेनेरिक औषध म्हटल्यानंतर जनरली लोकांना आता हे शब्द माहिती झालेला आहे, पण तरी देखील जेनेरिक औषध म्हणजे नेमकं काय आणि ते का आवश्यक आहे आणि तुम्ही ते उपलब्ध करून दिल्यामुळे नेमका काय समाजाचा फायदा होतो हे आम्हाला ऐकून घ्यायचं.
आज पूर्ण देशभरामध्ये आज जेनेरिक आधारच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण मेडिसिन्स डायरेक्ट थेट मॅन्युफॅक्चररपासून डायरेक्ट पेशंटपर्यंत पोहोचवतोय.
हम्म.
इंडियामध्ये जेनरिक मेडिसिन्स एवढ्या वर्षापासून नाईन्टी पर्सेंट मेडिसिन्स हे जेनरिकच होते, पण जेव्हा मोठ्या मोठ्या कंपनीज विदेशातनं इंडियामध्ये जेव्हा यायचे आणि तेव्हा त्याच्यावरती जेनरिक औषधांवर त्यांचं नाव लावायचे.
हम्म. हम्म.
दहा रुपयांची गोष्ट आज मी पण मॅन्युफॅक्चरिंगकडनं दहा रुपयाला घेतो, ते एम एन सीज कंपनी पण दहा रुपयाला घ्यायचे.
हम्म.
पण जेव्हा ते लोक त्यांचे नाव लावायचे त्या प्रोडक्टवरती, तेव्हा दहा रुपयाची गोष्ट विकायची हजार रुपयांना आणि मी तीच दहा रुपयाची गोष्ट विकतो शंभर रुपयांना.
हम्म. हां.
त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेचा, एकशे चाळीस करोड लोकांचा आज खरंच फायदा होत चाललाय, कारण की मेडिसिन्स ॲट ट्रू प्राइस.
हम्म.
कारण की मला वाटतं मेडिसिन्स हे कुठल्या कुठल्या हे प्रोडक्ट जे आहे लक्झरियस प्रोडक्ट नाही आहे, हे सर्वसामान्य जनतेची एक बेसिक नेसेसिटी आहे.
हम्म. हम्म.
तर मी आज जेनरिक मेडिसिनच्या माध्यमातून सेम प्रोडक्ट सेम क्वालिटी पण अप टू एटी पर्सेंट कमी दरामध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचवतो.
आज जेनेरिक आधार ज्या ज्या मॅन्युफॅक्चरिंगकडनं विकत घेतात प्रोडक्ट, ते ते manufacture M N C companies करता पण तिकडनंच बनवतात.
हं. हं.
तर मेडिसिन जे मशीन्स असतात मेडिसिन बनवायचे ते सेमच आहेत, क्वालिटी तर सेमच असणार आहे मग.
हं, हं.
पण आपण कुठल्या पण प्रोडक्टला स्पेशल ब्रँडिंग नाही करत.
हं.
आपण सगळी सप्लाय चेन कट केली, अननेसेसरी सप्लाय चेन होती.
हं. बरोबर.
डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग पासून डायरेक्ट रिटेलर जे आपल्या फ्रँचायसीज आहेत ग्राउंड लेवलला त्यांच्यामध्ये मेडिसिन्स अवेलेबल असतात, तिकडे डायरेक्ट कन्झ्युमर.
हं. हं.
सो तेच इनोव्हेशन आणलं, एक रिव्होल्युशन आणलं आणि आज मला वाटते आज लोकांना खूप मोठा फायदा जेनेरिक आधारच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये होत चाललाय.
हं, हं. तुम्ही अवघ्या सोळाव्या वर्षी या उद्योगामध्ये आलात. म्हणजे कस कसं काय हे सुचलं तुम्हाला? कारण अ, सर्वसाधारणपणे या वयोगटातली मुलं ही कुठेतरी तंत्रज्ञान जे असतं आजकाल वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान उपलब्ध आहे. तर त्यामध्ये कुठेतरी अ, गुंतलेले दिसून येतात, त्याविषयीचं शिक्षण घेतात. पण तुम्ही या जेनेरिक औषधांच्या क्षेत्रात कसे काय आलात?
जेनेरिक आधारची सुरुवात केली मी कधी पण मूळ व्यवसाय करण्याकरता केली नाही. मी जेव्हा एज ऑफ सिक्स्टीनला जेनेरिक आधारची सुरुवात केली तेव्हा मी एका मेडिकल स्टोअरवरती खरा प्रॉब्लेम बघितला. म्हणजे मी नेहमीच सांगतो ऑन्टरप्रेनरशिप. ऑन्टरप्रेनरशिप काय? ऑन्टरप्रेनरशिप आहे की मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं.
हं.
जर का आपण एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय नक्की आपला बिझनेस नेक्स्ट लेवलला पोहोचणार आहे. आणि माझ्याबरोबर पण तेच झालं.
हं.
सोळा वर्षामध्ये एका मेडिकल स्टोअरमध्ये मी गेलेलो आणि तेव्हा मी बघितलं एक आजोबा त्यांच्या वाईफ करता मेडिसिन मागायला आलेले आणि त्यांच्या वाईफला होता कॅन्सर.
हं.
मेडिसिन स्टोअरवाल्याकडे त्यांना बिल आलं पंधरा हजार रुपयांचं आणि त्यांच्याकडे आजोबांकडे पंधरा हजार रुपये त्या क्षणी नव्हते.
हं.
त्यांनी मेडिकल स्टोअरवाला विचारलं तुम्हाला पंधरा दिवसाचा क्रेडिट देऊ शकतो का माझ्या पैशांकरता?
हं. हं.
तो मेडिकलवाला नाही देऊ शकत म्हणाला. तर मी नेटवरती ते प्रोडक्टचं नाव सर्च केलं, मला कळलं पंधरा हजाराची गोष्ट कॅन्सरची ती मॅन्युफॅक्चरिंग कितीला होत असेल माहिती आहे?
हं.
फक्त केवळ तीन हजार रुपये.
अच्छा.
आणि ती पंधरा हजार रुपयांना विकली जात होती. तर ॲज अ यंग किड सोळा वर्षामध्ये तो विचार माझ्या मनामध्ये आला की आज आपल्या देशामध्ये एकशे चाळीस करोड लोकांना हा फक्त एक प्रॉब्लेम तो दादाजींचा नाही आहे, एकशे चाळीस करोड देशवासियांचा आहे.
हं. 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 हं.
तर हा प्रॉब्लेम कुठे ना कुठेतरी मी सॉल्व्ह केला पाहिजे. तिकडे फक्त पंधरा हजार रुपये खिशामध्ये घेऊन सुरुवात केली आणि आज आपण पंधराशे करोडचा टर्न व्हॅल्युएशनची कंपनी बनवली, बिल्ड केली आणि विथ तीन हजार आउटलेट्स ऑन ग्राउंड.
हं. हं. हं.
सो मला वाटते सुरुवात झाली पाहिजे, विचार झाला पाहिजे आणि तिकडनं मला वाटते एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा विचार आपल्या मनामध्ये असतो.
हं.
झिरो टू वन, मी नेहमीच सांगतो झिरो टू वन जाणं जेवढं डिफिकल्ट आहे तेवढं आपल्याला वाटतं वन टू टेन जाणं नाही.
हं. हं.
झिरो टू वन एकदा पार पाडा, वन टू टेन नक्कीच जाणार.
हं.
तर सुरुवात असली पाहिजे, पेशन्स असलं पाहिजे, त्या हिशोबाने आपण कामाला लागलो.
हं. आत्ताच्या काळामध्ये जेनेरिक औषधांचं खूप अ, म्हणजे चर्चा होते, लोकांना ते हवी आहेत ही औषधं, वेगवेगळ्या ठिकाणी ते शोधत असतात किंवा उपलब्ध होतात त्यांना.
हो,
तर आजच्या या काळामध्ये का महत्त्व वाढलं अचानक या औषधांविषयी, म्हणजे त्याविषयी लोकांना जाणून घ्यावं असं वाटायला लागलं किंवा लोक ते घेत आहेत औषधं?
आज आपण अवेअरनेस करतो लोकांमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये.
हं.
आपले स्टोर्स आलेत ग्राउंडवर, तीन हजार स्टोर्स येणं खूप मोठी गोष्ट आहे.
हं.
तीन हजार स्टोर्स आपल्या ग्राउंडवर ॲक्टिव्ह. आपण सगळ्या सर्वसामान्य जनतेला आपण अवेअरनेस करतोय की तेच मेडिसिन्स आहेत पण कमी दरामध्ये.
हं.
त्याच्यामुळे जे अवेअरनेस होत गेलं, आता मोदीजींचं पण स्वप्न आहे की आपल्या लोकांना मेडिसिन्स कमी दरामध्ये मिळाले पाहिजे.
हं.
तर मला वाटते कुठे ना कुठेतरी आपण मोदीजींचं स्वप्न पण साकार करतोय आणि लोकांना डायरेक्ट गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये मेडिसिन्स अफोर्डेबल आणि ॲक्सेसेबल करून देतोय.
हं. हं.
सो मला वाटतं ह्याच्याने अजून गोष्टी इन फ्युचर अजून डिमांड वाढणार आणि त्याच्यामधनं लोकांचा खूप मोठा पैसा वाचणार.
हं. वाचणार. तुम्ही आत्ताच म्हणालात की हा उद्योग जो आहे जवळपास पंधराशे कोटींचा, म्हणजे त्यातली उलाढाल जी आहे ती झालेली. म्हणजे सगळं कसं काय तुम्ही केलं? म्हणजे लोकांना आश्चर्य वाटतं एवढ्या कमी वयामध्ये कसं शक्य होऊ शकतं?
मला वाटतं age is just a number आणि मी नेहमी मानतो की एज आपल्या इनोव्हेटिव्ह आयडियाच्या मध्ये नाही आलं पाहिजे.
हां. हं.
तर मी जेनेरिक आधारची सुरुवात म्हणजे असं नव्हतं की यार आपल्याला एवढ्या मोठी कंपनी बनवायची, समथिंग लाईक that.
हं.
पैसे हा माझ्याकरता आत्ता पण एज ऑफ ट्वेंटी वनमध्ये पैसे हा माझ्याकरता सेकंडरी पार्ट आहे.
हं.
मला वाटते जेवढा मोठा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार, पैसे नक्की तुम्ही कमवणार, पण प्रॉफिटच्या मागे न जाता त्याचं सोल्युशन दिलं पाहिजे आपण.
हं. हं.
तर मला वाटतं आज एकशे चाळीस करोड लोकांकरता आपण ते सोल्युशन दिलं आणि जेव्हा आपण सोल्युशन चांगलं देतो तर नक्की definitely profit will come.
हं. हं.
So सुरुवात चांगली असली पाहिजे, व्हेंचर चांगलं असलं पाहिजे आणि तेच मी युथला सांगतो की चांगला प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, नक्की तुम्ही चांगल्या कंपन्या घडून आणू शकता.
हं, हं. तुम्ही आता हा अ, इतकी वर्ष हे करताय, म्हणजे सोळाव्या वर्षी सुरू केलं, तर आज अ, एकविसाव्या वयापर्यंत तुम्ही हा सगळा उद्योग आणलेला आहे. या सगळ्यात अनेक उदाहरणं अशी तुमच्या डोळ्यासमोर आली असतील की तुमच्या या प्रयत्नांमुळे काही लोकांना फायदा झाला आहे, तुमच्या संपर्कात आले किंवा तुम्हाला त्यांच्या कहाण्या ऐकायला मिळाल्या, असं काय सांगू शकाल का?
आजी आजोबा म्हणजे आजच्या तारखेमध्ये लाखो हजार हा लाखो करोडो लोकांना आजपर्यंत आपण मेडिसिन्स पोहोचवली.
हं.
माझ्याकडे अशा किती आजी आजोबा येतात जे फक्त डोक्यावरती हात ठेवून बोलतात की बेटा, तुझ्यामुळे आमचं महिन्याचं बिल जे पाच हजारांचं येत होतं ते कुठे ना कुठेतरी आठशे हजार रुपयांवरती आलं.
हं. हं. हं.
तो आशीर्वाद माझ्याकरता खूप मोठा आहे. सोशल मीडियावरती तुम्ही बघाल तर जिथे जिथे मी ओपनिंग करायला जातो, हजारोंच्या प्रमाणाने युथ असतो, सिनियर सिटीजन्स इथे असतात बघण्याकरता मला.
हं. हं.
का असतात? कारण की त्यांचे पैसे आपण दर महिन्याचे वाचवतो.
हं.
मी नेहमी म्हणतो की जर का आपण कोणाचं इन्कम वाढवू नाही शकत तर त्याचा एक्सपेन्स कमी केला पाहिजे.
हं. हं.
तर मला वाटते आपण जेनेरिक आधारच्या माध्यमातून त्याचा एक्सपेन्स कमी करतोय आणि एक्सपेन्स जेव्हा कमी करतो, नक्की त्यांची आशीर्वाद आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये मिळतात आणि आज आपण जेनेरिक आधारच्या माध्यमातून तेच कार्य करतोय.
हं. हं. रतन टाटांनी सुद्धा तुमच्या या, या उद्योगामध्ये गुंतवणूक केलेली आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलं असेल. काय नेमकं घडलं होतं तेव्हा?
मी माझं जेनेरिक आधारची सुरुवात जेव्हा केली, दोन तीन दोन वर्ष, एक दीड वर्ष, दोन वर्ष मी जेव्हा सुरुवात केली, व्हेंचर एक्सपॅन्ड होत होता आणि तेव्हा माझं पहिलं टेड टेड टॉक, टेडेक्सचं टॉक खूप व्हायरल झालं त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती की how an seventeen years old kid is changing the dynamics of the pharma industry for the benefit of common man.
हं. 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 हं.
तेव्हा ते रतन टाटा सरांनी तेव्हा बघितलेलं की कसा एक सतरा वर्षाचा मुलगा आपल्या भारतात हेल्थकेअरला ॲक्सेसेबल बनवतोय, अफोर्डेबल बनवतोय.
हं.
तेव्हा मला पहिलं इन्व्हाइट त्यांच्याकडनं आलं भेटण्याकरता आणि ती माझी तेव्हा असं विचार नव्हता की ते इन्व्हेस्टमेंट करणार, काय करणार असं. फक्त ते एक भेट होती माझी त्यांच्याबरोबर की मला समजायचं होतं मी नेमकं करतो काय. तेव्हा त्यांना माझी जी वीस मिनिटाची भेट त्यांच्याबरोबर होती ती चालली माझी दोन तास तीन तास चालली ती माझी. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की Arjun, if this venture success, this can change the entire healthcare ecosystem for the benefit of common man. तर मला वाटतं तेव्हा वयाच्या सतरा अठरा वर्षा वेळेस एवढ्या चांगल्या इंडस्ट्रियलिस्टकडनं हे वाक्य ऐकणंच एक खूप मोठं इन्स्पिरेशन होतं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी फक्त मेंटरशिप नाही दिली, इन्व्हेस्टमेंट देखील दिली आणि मग त्यांच्या आशीर्वादाने अजून आपण एक्सपेंड केलं आणि आज लोक जुळत चाललेत. आता राष्ट्रपती मॅडमनी पण वीसव्या मतलब मी पहिला असा व्यक्ती आहे ट्वेंटी इयर्सच्या वयात मला राष्ट्रपती मॅडमकडनं देखील सन्मान मिळाला.
हं. सन्मान. हं.
तर मला वाटते की जेव्हा आपण चांगलं कार्य करत जातो, चांगले चांगले लोक आपल्याला आशीर्वाद द्यायला असतात, पण ते गोष्ट केली पाहिजे आपण.
अरे वाह! हं.
तर ती जेनेरिक आधारच्या माध्यमातून मी केली.
हं. <clears throat> एक अ, शेवटचे दोन प्रश्न विचारतो. एक म्हणजे तुम्ही स्वतः युवक आहात आणि तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरलात. आज किती असे युवक जे तुमच्याकडून प्रेरणा घेत आहेत किंवा अशा पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहेत?
प्रेरणा किती घेतात ते तर मी नाही सांगू शकत, पण मला एवढं वाटतं की जिथे जिथे मी जातो तेवढा यूथकडनं खूप मोठा प्रतिसाद मिळतो. म्हणजे मला वाटते की आज खरंच देश बदलते आपलं. आज जेव्हा लोक मला भेटायला येतात मोठ्या प्रमाणामध्ये, युवा भेटायला येतात, तर त्यांचे प्रश्न असतात माझ्याकडे की हे कसं करू मी, हे काय करू मी. मला वाटते आपल्या इंडियामध्ये आता युवांचे प्रश्न चेंज होत आहेत.
हं.
जेव्हा ते विचारतात की मी बिझनेस मोठा बनवू कसा, तेव्हा आपण समजू शकतो त्यांचं एक माइंडसेट आहे, विजन झालंय.
हं.
आणि जेव्हा आपल्या इंडियामध्ये मी नेहमी सांगतो, आपले we India youth population आहे वर्ल्डमध्ये, we are first number one on youth population.
हं.
जर का आपला युवा युथ आपला लायबिलिटी नाही लायबिलिटी नाही बनलं आणि ॲसेट बनलं तर आपल्या देशाला, मी युएस नाही म्हणणार पण इंडिया बनण्यापासून कोण नाही थांबवू शकणार.
हं, हं.
त्यांची प्रोडक्टिव्हिटी आहे आणि जर का ती नीट माध्यमांनी लागली, नीट गोल सेट झाला अर्ली एजमध्ये, तर मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आपला यंगस्टर इंडियामध्ये करून आणू शकतो नक्कीच.
हं. हं, हं. तर जेनेरिक आधारच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं करताय. आगामी काळामध्ये काय असं ध्येय ठेवलंय? म्हणजे तुम्ही आतापर्यंत बरीच मजल मारलेली आहे, पण तरी पुढे काहीतरी आणखी एक उद्दिष्ट ठेवलं असेल, टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायचंय.
टप्प्याटप्प्याने नाही, डायरेक्ट आता एकशे चाळीस करोड लोकांचं धैर्य ठेवलं की पोहोचायचंच आहे, कारण की टप्प्याटप्प्याने जाण्याचा वेळ नाही. कारण की मी एवढं मानतो की अपॉर्च्युनिटी एवढी मोठी आहे, मार्केट एवढं मोठं आहे आणि खरी गरज आहे काळाची. तर माझा आज म्हणजे आपण दोन तीन वर्षाचा जो प्लॅन ठेवला आहे की आज आपण फक्त मुंबई, दिल्ली, बँगलोर, हैदराबादमध्ये काम नाही करणार, त्याच्याबरोबर आज आपण थ्री टायर सिटीजमध्ये जिथे मोठ्या मोठ्या कंपनीज पोहोचताय आणि दहा वेळा विचार करतात पोहोचू कसं, आज मला आनंद आहे सांगायला की महाराष्ट्राच्या ग्रामीण इलाक्यांमध्ये झालं, नाहीतर आपल्या आदिवासी पाड्यांमध्ये झालं, बिहार झालं, उत्तर प्रदेश झालं, झारखंड, ओडिसा, आज सगळ्या राज्यांमध्ये आपण फक्त मेट्रो सिटीजमध्ये नाहीये, आपण छोट्या छोट्या गावांमध्ये, तुम्ही गुगलवरती जाऊन बघाल तर आपण छोट्या छोट्या गावांमध्ये तिथे पोहोचलेलो आहे.
हं.
मला वाटते खरं भारत जे आहे ते आपलं चाळीस पन्नास किलोमीटर लांब आपल्या अर्बन सिटीजपासून आहे. म्हणजे जर का तुम्ही मुंबई ठाण्याच्या जरा थोडंसं पुढे गाल जाल तर तुम्हाला कळेल की आपलं ते भारत आहे. तिथे लोक आज पण त्यांना ते बेसिक प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करायचे ॲज अ युथ.
हम्म.
आणि ते मला वाटतं आपण सगळे मिळून ते करतोय आणि अजून केले पाहिजे.
हम्म.
तर आज माझा फोकस तिथे पोहोचण्यावरती जास्ती आहे.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही News Dankaमध्ये आलात आणि खूप महत्त्वाची माहिती दिली. अ, आम्हाला अशी आशा आहे की आमचे जे प्रेक्षक पाहत आहेत किंवा इतर सुद्धा लोक पाहत असतील ते सुद्धा या निमित्ताने जेनेरिक औषधांकडे वळतील आणि स्वतःचा त्याच्यामध्ये फायदा त्यांचा करून घेतील. तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
आपलं पण धन्यवाद.
नमस्ते.
Thank you.
तर मित्रांनो, आत्ताच आपण arjundeshpande यांच्याशी संवाद साधला. genericadhar हा जो उद्योग त्यांनी उभारला त्याविषयी जाणून घेतलं. तुम्ही सुद्धा जरूर जेनेरिक औषधांकडे वळा आणि त्या दृष्टीने, अ, आमचा हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि, अ, यूट्यूब आमचं चॅनल जे आहे ते सुद्धा शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.